नमस्कार, मी प्रज्ञावंत गायकवाड. तुम्ही पाहत आहात बातम्या 24 तास. हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली आहे लातूर जिल्ह्यामध्ये. असं काय घडलंय? मेडिकल दुकानात आलेल्या 9 वर्षाच्या चिमुरडीवर 50 वर्षीय नराधमाकडून अत्याचार करण्यात आलाय. त्यामुळं या घटनेमुळं लातूर हादरलंय. पोलिसांनी गावात जाऊन आरोपी दत्ता चिमन शेट्टी याला अटक केली आहे, तर पीडितेवर लातूरच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. लातूरमधून एक धक्कादायक आणि माणुसकीला काळीमा फासणारी घटना उघडकीस आली आहे. एका 50 वर्षीय नराधमाने 9 वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार केल्याची संतापजनक घटना समोर आली आहे. या नराधमाला पोलिसांनी ताब्यात घेतलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार लातूर जिल्ह्याच्या शिरूरअनंतपाळ तालुक्यातील उजेड या गावात ही घटना घडली. एका मेडिकल दुकानात दुकानदाराने मेडिकलवर औषध खरेदी करण्यासाठी आलेल्या 9 वर्षाच्या चिमुरडीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे. मेडिकल दुकान मालक 50 वर्षीय दत्ता चिमन शेट्टे असं या नराधमाचं नाव समोर येत आहे. दत्ता चिमन शेट्टे त्याचा गैरफायदा घेऊन अमानुष कृत्य केलंय. चिमुरडीने घरी आल्यावर आपल्यासोबत घडलेलं कृत्य कुटुंबियांना सांगितलं तेव्हा सगळ्यांना धक्का बसलाय. त्यांनी लगेच पोलीस स्टेशन गाठलंय. नराधम दत्ता चिमन शेट्टे विरोधात शिरूरअनंतपाळ पोलीस ठाण्यात बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी गावात जाऊन आरोपी दत्ता चिमन शेट्टे याला अटक केली आहे, तर पीडितेवर लातूरच्या शासकीय रुग्णालयात आता उपचार सुरू आहेत. दरम्यान माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या घटनेने संपूर्ण लातूर जिल्हा हादरला. या प्रकरणी शिरूरअनंतपाळ पोलीस अधिक तपास करीत आहेत. नराधमाला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. अशा प्रकारच्या घटना, माणुसकीचा लोप करणाऱ्या घटना, नराधमाला कडक कारवाई करून त्याच्यावरती गुन्हे दाखल करावेत. नागरिकांमधून संताप व्यक्त केला जातोय. त्या नराधमाला फाशीची शिक्षा दिली गेली पाहिजे. 9 वर्षाच्या चिमुरडीवर बलात्कार करणारा नराधम राक्षसी प्रवृत्तीचा आहे का? आता सवाल विचारला जातोय. आपण ही अपडेट पाहिली. बातम्या 24 तास वरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला मात्र प्रेस करायला विसरू नका. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट्स मी चॅनलवरती घेऊन येत असतो. तुर्तास कॅमेरामन दीपक पैठणेसह प्रज्ञावंत गायकवाड, बातम्या 24 तास.